प्रमाणात पाणी प्यायचंय. हे बघा, ह्याला थोडं थंड होऊन द्यायचं, म्हणजे कोमटच प्यायचं आहे, म्हणजे थोडं आणखी याला थोडं थोडं गार होत्या काय, एवढं काय अर्जंट नाही आपला फास्ट गरम प्यायचं, काय अर्जंट नाही. मूतखडाला ज्यांना त्रास आहे त्यांनाच माहिती मित्रांनो कोणत्या गोष्टीचा काय त्रास होत होते. मी बडबड करीत नाही, पण बडबड केल्याशिवाय तर तुम्हाला कळणार नाही, एवढं लक्षामध्ये घ्यायला पाहिजे. जय जवान जय किसान मित्रांनो, आज मूतखडा हा प्रयोग मी तुमच्यापुढे सादर करतो, कारण बऱ्याच मित्रांच्या आग्रहास्तव हा प्रयोग मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. तरी तुम्ही हा प्रयोग लक्ष देऊन बघा, कारण माझा जे प्रयोग असतात हे लाईव्ह असतात. तर मित्रांनो, मूतखडा हा विषय फार गंभीर आहे, पण बऱ्याच लोकांनी मला आग्रह केला की तुम्ही आम्हाला मूतखडा ह्याच्याविषयी थोडीफार माहिती सांगा, त्याच्यामुळे लाईव्ह प्रयोग हा तुमच्यापुढे मी सादर करतो मित्रांनो. मित्रांनो, मूतखडा हा विषय आता मुद्दाम मी या ठिकाणी सादर करणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आपण घेतलंय पाणी आणि हे वरी ठेवलंय पातेलं. याच्या पातेल्यामध्ये आपला फक्त 4 कप पाणी टाकायचंय. 1, हे 2, हे 3, हे 4. ज्यांना मूतखडा आहे त्यांनी लक्ष देऊन पाहायचंय. आपण हे 4 कप पाणी घेऊन पातेल्यात टाकलंय आणि या पातेल्यामध्ये आपण फक्त एक भुईसपाट अशा प्रकारचा चमचा घेतला, जास्त फुल भरायचा नाही, असा घ्यायचा एवढं पावडर. हे पावडर या पाण्यामध्ये आपल्याला टाकलंय एक चमचा. एक चमचा घेतल्यानंतर आपण ह्याला कशाने तरी असं हलवायचंय आणि आपण ह्याला गरम करायचंय.
हे गरम चांगल्या प्रकारचे आपल्याला ह्याला उकळून घ्यायचंय. फार सुंदर प्रयोग आहे मित्रांनो. हे आपण तुम्ही चुलीवर नाही पण घरी स्टोव्हवर अगर कशावर बी करू शकता. 4 कप पाण्यामध्ये आपण एक चमचा सपाट असा पातेल्यामध्ये हे आयुर्वेदिक औषध टाकलंय. आता याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे पाणी 2 कप आटवायचंय. 4 कप पाणी टाकल्यानंतर 2 कप पाणी आपला आटवायचंय आणि 2 कप पाणी शिल्लक राहिलं पाहिजे. ह्या हिशोबात आपला हा प्रयोग करायचा आहे. आणि पाणी आटल्यानंतर याला आपला खाली उतरायचंय. हा लाईव्ह प्रयोग मित्रांनो मी तुमच्याकरता मुद्दाम करतो, कारण की तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास झाला नाही पाहिजे. इतकं मी कष्ट तुमच्याकरता करतो, कारण आयुर्वेदामध्ये अशी ताकदच आहे. पण त्याचा पुरेपूर जर फायदा उचलला तर तुमचाही फायदा होतो आणि माझ्या बी जीवाला समाधानी होती. तर आपण 4 कप पाणी टाकून 2 कप पाणी आपण आटवलंय मित्रांनो. हे बघा, ह्या पावडरमध्ये अशी ताकद आहे. 8 दिवसाच्या प्रयोगामध्ये मूतखडा समाप्त होतो असं आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलंय आणि आहे. पण हा प्रयोग करायचा कसा? सकाळी उठल्यानंतर अनवाशापोटी हे 2 कप काढा आपल्याला अनवाशापोटी प्यायचा आहे 8 दिवस, सकाळी आणि संध्याकाळी. आणि गार पाणी प्यायचं नाही. जोपर्यंत आपले प्रयोग चालू तोपर्यंत गार पाणी प्यायला जमणार नाही. आपला झळमट आणि कोमट पाणी प्यायचंय. आणि भरपूर पाणी प्यायल्यानंतर आपल्या ह्याचा फायदा नक्कीच होईल अशी माझी इच्छा आणि फायदा व्हावा असं मला म्हणायचं आहे मित्रांनो. तर हे बघा, आपण 2 कप पाणी आटवलंय आणि ह्या ठिकाणी हे पातेलं खाली उतरून ठेवलंय. असं सकाळी तुम्ही स्टोव्हवर असो, गॅसवर असो, चुलीवर असो, हा प्रयोग तुम्ही सादर करू शकता. हे बघा, 2 कप पाणी आटल्यानंतर आपण 2 कप आता काढा आपला सकाळी प्यायचा आहे आणि करून बघायचं आहे बरं का, आग्रह नाही कुणाला, करून बघू शकता. हे बघा, या प्रकारचा काढा तयार होतो बघा. आणि जे ह्याच्यामध्ये नंतर काय आयुर्वेदिक औषध जे चाळणीमध्ये शिल्लक राहत आहे ह्याला पण फेकून द्यायचं नाही, ह्याला पण ते पातेलं तुमचं बाजूला ठेवून द्यायचं, त्याला फेकून देऊ नका. नंतर हा काढा 2 कप पाणी आटवल्यानंतर 2 कप शिल्लक राहिलेला काढा आपला सकाळी अनवाशापोटी प्यायचा आहे. आणि 8 दिवस सारखं गरम म्हणजे कोमट पाण्याचा वापर तुम्हाला करायचा आहे, जास्त प्रमाणात पाणी प्यायचं आहे. हे बघा, ह्याला थोडं थंड होऊन द्यायचं, म्हणजे कोमटच प्यायचं आहे, म्हणजे थोडं आणखी याला थोडं थोडं गार होत्या, काय एवढं काय अर्जंट नाही आपला फास्ट गरम प्यायचं, काय अर्जंट नाही. याला चांगला थोडा कोमट होऊन द्यायचं पाण्याचं. हा काढा मी तुमच्या समोर पिऊन दाखवला. ह्यानी कोणत्याही गोष्टीची माणसाला इजा होत नाही. हे आयुर्वेदिक औषध आहे. हा प्रयोग 8 दिवस करायचा. 8 दिवसामध्ये जो प्रयोग करायचा सकाळ संध्याकाळ, याच्यामध्ये गरम पाणी प्यायचंय. ह्याला पथ्य म्हणजे चहा, कॉफी आणि गोड पदार्थ टाळावेत. दारू नाही, सिगरेट, तंबाखू ह्याला टाळा.
मटणाला पण.
आणि मांसाहार, मासे, अंडे याच्यापासून वायतळ जे असेल ह्याला टाळा. आणि तुमच्या खाण्यामध्ये मुगाची डाळ, ज्वारीची भाकर, भात पण खायचा नाही, भात बी तुम्हाला जमणार नाही. फक्त ज्वारीची भाकर, मुगाची डाळ आणि सात्विक आहार, पालेभाज्या ह्या तुम्हाला खायच्या 8 दिवस सारख्या. ऑटोमॅटिक तुमचा जो मूतखडा आहे हा बारीक बारीक चुरा होऊन लघवीच्या वाटे खाली पडून जाईल. जे कोणी मूतखड्याने त्रस्त असताल मित्रांनो, त्यांनी व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तुमच्यापर्यंत हे औषध पोहोचण्यात येईल. जय जवान, जय किसान.